नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबईतून. मातोश्रीवर ही मोठी संघटना झाली शिवसेना ठाकरेंच्या पक्षात विलीन. आपल्या सर्व सदस्यांसहित, अध्यक्षांसहित केलाय मातोश्रीवर त्या संघटनेने ठाकरेंच्या पक्षात पक्षप्रवेश. नेमकं झालंय काय आणि ती संघटना कोणती आहे ते सविस्तर आपण बघूया. लोकसभा निवडणुकीचे वातावरण तापलेले असताना आता ठाकरेंनी महाराष्ट्रात सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकत्रित करण्याचं चंग बांधलेलं असून भाजपने जे धर्मांतर राजकारण सुरू केले त्याला हे उत्तर देण्याचा प्रयत्न ठाकरेंनी केला आहे. आज मातोश्रीवर मोठ्या संघटनेचे विलीनीकरण होऊन करून ठाकरेंनी तसा संदेश दिला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसहित मातोश्रीवर शिवबंधनात सामील झाले. त्यांनी आपली क्रांती सेना संघटना ही ठाकरेंच्या पक्षात विलीनीकरण केली. हजारो सदस्य असलेली, लाखो सदस्य असलेली संघटना ठाकरेंच्या पक्षात आली. दीनदलितांना, गरिबांना जोडणारी संघटना ठाकरेंनी सोबत घेऊन आता पुढील राजकारणी सर्व धर्मियांनी, सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन काम करायचं आहे असा संदेश दिला. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुका असतील, लोकसभा असतील किंवा आत्ताच्या निवडणुका असतील, पुढील निवडणुकीत ठाकरेंचा याचा नक्की फायदा होईल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.